ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वयोश्री योजना राबवण्याचा शासनाचा लवकरच निर्णय, खासदार श्रीकांत शिंदे. संगायोच्या लाभार्थ्यांना मंजुरीपत्राचे वाटप. राज्यातील शिंदे फडणवीस सरकार सर्वसामान्यांचे असून त्यांना न्याय देण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले आहेत. वयोश्री योजनेच्या माध्यमातून पासष्ट वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना बँक खात्यावर थेट तीन हजार रुपये जमा करण्याचा निर्णय शासन लवकरच घेणार आहे, अशी माहिती खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिली. संजय गांधी निराधार योजना लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वाटप कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, राष्ट्रवादी पार्टीचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, भाजपा शहराध्यक्ष अमृत भोसले, संजय गांधी समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमावेळी खासदार शिंदे यांनी लाभार्थ्यांना मार्गदर्शन केले. महिला, दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांना न्याय देण्याचं काम सरकारने केलं आहे. भविष्यातही सरकार लाभार्थ्यांच्या पाठीशी राहील अशी ग्वाही दिली. सध्याचे दीड हजार आणि वयोश्री योजनेचे तीन हजार असे साडेचार हजार रुपये लाभार्थ्यांना मिळतील असंही त्यांनी सांगितलं. संजय गांधी निराधार योजना समितीचे अध्यक्ष अनिल डाळ्या यांनी प्रास्ताविक करून विविध मागण्या खासदार शिंदे यांच्यासमोर केल्या. यावेळी संजय गांधी लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप खासदार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.